हे बघा मित्रांनो, हा असा स्टिकर असतो ॲपलला. हे असं स्टिकर का चिटकवतात हे तुम्हाला आत्ताच कळेल. म्हणून ॲपल घेताना कधीही हे जे स्टिकर आहे हे काढून लावा. हे आपल्याला कसे उल्लू बनवतात, आपल्याला कसे बावळट बनवतात ते बघा. कारण या स्टिकरच्या मागे लपला आहे खूप मोठा राज. मी तुम्हाला ते स्टिकर काढून दाखवतो. बरोबर, हा ॲपल आहे बघा. मी कालच विकत आणला आहे मार्केटमधून. त्याच्यातले 1 किलो आणला होतं, त्याच्यातले 2 खाल्ले आज आणि 4 बाकी आहे. कालच 1 किलो आणले होते, त्याच्यातले 2 खाल्ले आज आणि 4 बाकी आहेत. तर आता आम्ही 2 काढले खायला. तर इथं बघा काहीतरी दिसतंय काळा काळा, म्हणजे या स्टिकरच्या मागे काय लपलं आहे तुम्हाला बघायचं आहे? बघा, मी तुम्हाला स्टिकर काढून दाखवतो. हे असे हे फ्रूटवाले भैये लोक आपल्याला उल्लू बनवतात. म्हणजे आपल्याला कळत नाही की ॲपल हा किडलेला आहे किंवा डाग लागलेला आहे. बघा, हे असे स्टिकरच्या मागे उल्लू बनवतात आपल्याला. म्हणून नेक्स्ट टाईम तुम्ही कधी मार्केटला जाणार तर ॲपल घ्यायच्या आधी नीट चेक करून घ्या, म्हणजे तुमच्याबरोबर सुद्धा कुठलाही धोका होणार नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे बाकीचे इतर लोक आहेत ते पण ॲपल घेताना चेक करतील आणि ते पण सावध राहतील. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ॲपल खा आणि स्वस्त राहा.